नमस्कार, मी मनीषा आवटी. आज माळशेज या ठिकाणी एम टी डी सीने ऑर्गनाईज केलेल्या पतंग महोत्सवात मी आलेली आहे. या पतंग महोत्सवासाठी मुंबई असतील किंवा इतर परगावाहून मोठ्या संख्येनं पर्यटक या ठिकाणी येतात आणि या पतंग महोत्सवाचा, येथील खाद्य संस्कृतीचा लाभ घेतात. मी जुन्नर आणि जुन्नर परिसरातील सर्वच नागरिकांना तसेच या परिसरातील पर्यटकांना आवर्जून आवाहन करेन की आपण देखील या पतंग महोत्सवामध्ये यावा, आपला सहभाग नोंदवावा आणि या ठिकाणी पतंग उडवण्याचा, त्याचबरोबर येथील लागलेल्या स्टॉल्सचा मनमुराद आनंद घ्यावा. आम्ही आलोय, तुम्हीही या. चॅनल असतील, सोशल मीडिया असेल किंवा इतर सगळी माध्यमं असतील, या माध्यमांवर एक जाहिरात सातत्यानं आपल्याला पाहायला मिळाली, ती म्हणजे पतंग महोत्सवाची. माळशेज या ठिकाणी एम टी डी सी या ठिकाणी हा पतंग महोत्सव भरवण्यात आलाय. गेले दहा, अकरा आणि बारा हे तीन दिवस हा पतंग महोत्सव या ठिकाणी भरल भरवला गेलाय. नक्की पतंग महोत्सव ही संकल्पना काय आहे, या या संकल्पनेतून नेमकं काय साध्य केलं जात आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. या ठिकाणी एम टी डी सीच्या मुंबई ऑफिसच्या वरिष्ठ व्यवस्थापक बोरा मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, काय सांगाल, नेमका पतंग महोत्सव ही संकल्पना काय आहे, यामागील हेतू आणि उद्देश काय होता?
महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाने हे माळशेज घाट जे पतंग महोत्सव आयोजित केला आहे, हे येणाऱ्या स हे जे संक्रांत आहे त्याचं औचित्य साधून पर्यटकांना संक्रांतीचं महत्त्व आणि ते कशा रीतीने साजरा केला जातो त्या उद्देशाने हा पतंग महोत्सव आयोजित केलेला आहे. आणि महोत्सव आयोजित करताना आम्ही इथले जे स्थानिक महिला बचत आहेत, गट आहेत, त्यांना याच्यामध्ये सहभागी केलं आहे. त्यानंतर जे आपले जुन्नर टुरिझमचे आहेत संस्था, त्यांना सहभागी केलं आहे, ताकी इथल्या येणाऱ्या पर्यटकांना आपले पर्यटकांची माहिती इथे त्यांना मिळेल. त्याचबरोबर पर्यटक हे पतंग उडवण्याचा आनंदही त्यांना घेता येईल.
या ठिकाणी खूप लांब लांबवरून पर्यटक येतात असं पाहायला मिळालं आणि त्यातल्या त्यात काही पर्यटक असे आहेत ज्यांनी पतंग महोत्सव नेमकं काय आहे हे पाहण्यासाठी मुंबईहून आवर्जून या ठिकाणी आले. तर कशा पद्धतीनं पर्यटकांचा प्रतिसाद या महोत्सवाला लाभला?
याला प्रतिसाद भरपूर ला लाभलेला आहे. आम्हाला दोन हजारच्या वर याच्यामध्ये इन्क्वायरी झालेल्या आहेत. आणि पतंग म्हटल्यावर आपण सगळ्यांसमोर एवढंच माहिती आहे की गुजरातमध्ये हा पतंग महोत्सव साजरा केला जातो, पण आपणही देखील इथे साजरा करू शकतो म्हणून आपण हा पतंग महोत्सवाचं आयोजन केलं आहे.
अगदी पर्यटकांनी तर भरभरून प्रतिसाद दिलेलाच आहे, पण या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये, नियोजनामध्ये किंवा सर्व व्यवस्थापनामध्ये कोणाकोणाचा सहभाग आहे, विशेष करून काय सांगाल याबद्दल?
याच्यामध्ये आम्हाला स्थानिक जे पर्यटन पर्यटन संस्था आहे जे त्यामध्ये काम करत आहेत किंवा जे आपले सोशलमध्ये जे काम करतात, सोशल वर्कर्स, त्याच्यामध्ये त्यांचा सहभाग आहे. त्याचबरोबर आपले जे स्थानिक बचत गट आहेत त्यांचाही मोठा सहभाग याच्यामध्ये. आम्ही हे या उद्देशाने केलं की स्थानिक लोकांना इथला रोजगार मिळावा, त्यामुळे पर्यटकांनी त्यांना त्यांचं जी मेजवानी त्यांचा आस्वाद घ्यावा म्हणून आम्ही हे आयोजन केलं.
अगदी कुठेतरी खाद्य संस्कृती असेल अ, किंवा इतरही जी संस्कृती आहे आपल्या घाट परिसरातली, ती विशेष करून या पतंग महोत्सवातून दाखवली गेलेली आहे. कशा पद्धतीनं हा पतंग महोत्सव सक्सेस झालाय असं तुम्हाला वाटतंय? काय सांगाल, तुमचा हेतू या महोत्सवातून साध्य झालाय असं वाटतंय का तुम्हाला?
हो, आता तुम्ही देखील बघत आहात की पर्यटक इथे आवर्जून येतात, आनंद घेतात या पतंग महोत्सवाचा. त्यामुळे नक्कीच हा महोत्सव यशस्वीरित्या आयोजित केलेला आहे असं मला आहे माझं मत.
अ, म्हणजे कुठेतरी खरंच यशस्वीरित्या हा महोत्सव या ठिकाणी पार पडलाय असं आपण स्वतःही पाहतोय. आणि मॅडमने जसं सांगितलं की त्यांनी जो उद्दिष्ट आणि हेतू समोर ठेवला होता, कुठेतरी फक्त गुजरातमध्ये नाही तर महाराष्ट्रात देखील या ठिकाणी पतंग महोत्सव साजरा व्हावा यासाठी कुठेतरी पतंग महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. त्याचबरोबर या परिसरातील ज्या ग्रामीण संस्कृती आहेत, ग्रामीण बचत गट आहेत, त्या सगळ्यांना कुठेतरी आर्थिक हातभार लागावा, त्यांचं कुठेतरी व्यवस्थित व्यवस्थापन व्हावं आणि त्यांनाही एक व्यासपीठ मिळावं या उद्देशानं हा पतंग महोत्सव या ठिकाणी भरवला गेलाय असं आपण या ठिकाणी पाहतोय.
माळशेज पतंग महोत्सवाच्या निमित्तानं एम टी डी सी Maharashtra पर्यटन विकास महामंडळ यांच्या वतीनं पतंग महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. जुन्नर तालुक्यातील आणि परिसरातील सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण ह्या पतंग महोत्सवात सहभाग नोंदवावा आणि ह्या जुन्नर तालुक्याची जी शैली आहे, आपले जो कला आहे किंवा संस्कृती आहे, या ठिकाणी खाद्य संस्कृती या ठिकाणी स्टॉल आहे, याचा आपण मनमुराद आस्वाद घ्याल अशी आमच्या आज चोवीस तासच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी माळशेज घाटामध्ये महाराष्ट्र पर्यटक विकास महामंडळाच्या वतीने जो महाराष्ट्रात प्रथमच पतंग महोत्सव या ठिकाणी आयोजित केला आहे की आज चोवीस तासच्या वतीने मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी या पतंग महोत्सवाचा अवश्य लाभ घ्या, कारण मुंबईमधून सर्व पर्यटक या ठिकाणी येत आहेत, पण आपल्या ग्रामीण भागातील या ठिकाणी जी कला आहे, जी खाद्य संस्कृती आहे, अनेक प्रकारचे खाद्यचे स्टॉल देखील या ठिकाणी लागले आहेत की सर्वांनी या पर्यटक या पतंग महोत्सवाचा लाभ घ्या आणि सर्वांनी या ठिकाणी पतंग महोत्सवाला जरूर यायचा.
आज आपण माळशेज घाटामध्ये या ठिकाणी आलो आहोत पतंग महोत्सवासाठी. या ठिकाणी काही पर्यटक आपल्या संग आले आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत आपण कशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी येऊन काय वाटत आहे, काय सांगाल तुम्ही?
अ, इकडे लहानपणाची आठवण अ, एकदम व्यवस्थित मला बरं वाटतंय, चांगलं वाटतंय. इथे या ठिकाणी एवढं सगळं एवढं खुलं आसमान भेटत नाही, तर ते सगळं करण्यापेक्षा आणि आम्हाला महाराष्ट्र टाइम्समध्ये ॲड बघितली एम टी डी सीची, ते घेतल्यानंतर एक दिवस सुट्टी घेऊन आम्ही इकडे असंच सहज तास दोन तास मजा करायला आलो.
तुम्ही कुठून आलात?
कल्याण संक्रांतीचा जवळपास सगळे पतंग उडवतात आणि आता पण पंधरा तारखेला परत मकर संक्रांती आहे. मला आम्हाला तर असंच वाटलं की एम टी डी सीने तेच अ, सा- साधून तेच अ, हे करून त्याचे दिवस आले सेकंड सॅटर्डे, संडे आणि फ्रायडे म्हणून म्हणून त्यांनी यावेळी अरेंज केला असेल पतंग महोत्सव असं आम्हाला वाटतं.
नक्कीच मकर संक्रांतीच्या वेळेस पतंग उडवतात असं पर्यटक हे म्हणतात आणि त्याचं औचित्य साधून देखील एम टी डी सीने महाराष्ट्र पर्यटक निवास यांनी हा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच हा मोठा उपक्रम यांनी या ठिकाणी सादर केलेला आहे.
आणि खूप चांगलं त- यांनी सगळं इकडे एम टी डी सीने खूप चांगल्या प्रकारे हे अरेंजमेंट केलं आहेत आणि सगळं काहीही. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे हे सर्वसामान्य पर्यटक पण येऊन इकडे एन्जॉय करू शकतात, कारण ते पतंग आणि ह्यांची किंमत पण ते अगदी अगदी म्हणजे एकदम दहा रुपये आणि वीस रुपयेमध्ये पटन पतंग भेटतं.
या ठिकाणी जे खाद्य संस्कृतीचे स्टॉल लागले आहेत, या ठिकाणी पर्यटक या ठिकाणी आस्वाद घेत आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत कशा प्रकारे त्यांनी टेस्ट आहे, काय सांगाल?
टेस्ट खूप छान आहे. घरचं जेवण ते एक प्रकारचं खूपच छान असतं, त्याची चवच वेगळी असते आणि गावच्या जेवणाचं तर सगळेच खायला अ, उत्सुकता असते. कसं आहे, लोकांनी जे अ, बोलतात ना, सकाळी लवकर उठून जे परिश्रम प- केलेले आहेत कामं, ती इतकी सुंदर आहेत ना आणि ह्याची चव बघितलं तर अक्षरशः जुन्या काळातले जे आपले करायचे पुरा अ, मा- होते ते एवढे सेम तशीच चव लागते. आणि ह्या असं जेवणासाठी तर खरं आम्ही मरतो का बोलतात ना, खायला एकदम उत्सुकता असते. हॉटेलचं तर सगळं एकदम सोडा टाकलेलं असतं, पण जे खा खरं खरं गावचं जेवण असतं आणि ज्याची जी चव असते ती बोलतात ना, ती मातीतलीच माणसांना बरोबर कळते.
अ, तुम्ही इतर पर्यटकांना काय सांगाल?
अ, इतर पर्यटकांना पण हे सांगतो की ॲक्च्युली जे आज ते महोत्सव ठेवलेला आहे तो इतका सुंदर ठेवलेला आहे की आत्ताच्या पिढींना हे कळलं पाहिजे की हे जे आपण पूर्वी खेळ खेळत होतो, खरं खेळ तर हा असतो. हल्लीची मुलं फक्त बोलतात ना मोबाईल ह्याच्यातून ते बाहेरच पडत नाही. आज आम्ही इथे आलेलो, ज्याचं ज्याचं ते मनोरंजन केलेलं आहे, त्याचं ते बोलतात ना एक अ, लहानपण प्रत्येकाचं बाहेर निघालेलं आहे. प्रत्येकाच पर्यटकांना बघत होती, खूप सुंदरपणाने आपलं बोलतात ना, लहानपणाचं सगळं उड, कोणाची पतंग उडते, कोणाची नाही उडते, पण तेच एक तो एक क्षण असतो, तो क्षण परत कधी भेटणारा नाही. मग त्यापेक्षा आज आजचा दिवस आला, आजचा दिवस बोलतात ना एक उत्सुकतेने एन्जॉय करा आणि एक लहानपण आपलं बॅक टू परत करा. आणि इकडचं जेवण, इकडचे पर्यटक, इकडचे जे सुखसुविधा आहेत ना, इतक्या सुंदर आहेत ना, तर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.